Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
Rama Agrotech मुळेच 51 कांड्यावर ऊस गेला. माझ्या शेतातलं माझं हे पहिलं एवढं मोठं पीक ऊस हा 51 कांडीवर गेलेला ऊस हा Rama Agrotech मुळे गेला.
शेतकरी मित्रांनो, 51 कांड्यावरती ऊस.
शेतकरी बळीराजा खुश.
नमस्कार, बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत रामड कंपनीच्या माध्यमातून 40 कांड्याचा, 42 कांड्याचा, 45 कांड्याचा, 46, 47 कांड्याचा ऊस बघितलाय. पण आज बघणार आहोत आपण 50 कांड्याचा ऊस. किती कांड्याचा ऊस आहे?
50.
50 कांड्याचा ऊस आहे. तोही कुणाचा? अभिनेते श्रीयुत सचिन शिंदे सर, कंपोस्ट खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. खडकी गावचे प्रथम नागरिक श्रीयुत गुणवरे सरपंच साहेब यांच्या माध्यमातून आपण रामड कंपनीच्या उत्पादनाच्या माध्यमातून ऊस किती कांड्यावरती गेलाय हे आपण सरपंच साहेबांच्या माध्यमातून मोजणार आहोत. तर सरपंच साहेब नमस्कार.
नमस्ते.
हा कुणाचा ऊस आहे?
सचिन शिंदे अभिनेता खडकी, आमचे मित्र मित्र.
अभिनेते सचिन शिंदे सरांचा ऊस आपण किती कांड्यावरती मोजूया? आमचे मित्र बसू सर, मोजायला चालू करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51 आणि 52 कांड्यावरती ऊस आहे. शेतकरी मित्रांनो, गुणवरे साहेब, सरपंच साहेब या इकडे 2 मिनिटं जरा ऊसातला हात करा. या शिंदे साहेब, मला सांगा सरपंच साहेब, किती कांड्यावरती ऊस आहे? 51 52 कांड्यावरती ऊस आहे, बरोबर ना?
एक हा 51 52 कांद्यावर,
51 बांधावरती ऊस आहे. शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत रामड कंपनीच्या जैविक उत्पादनाच्या माध्यमातून 42, 46, 47 कांड्यावरती ऊस बघितलाय, पण आता किती कांड्यावरती?
51 52 कांद्यावर, 52 कांद्यावर
आता मला सांगा सरपंच साहेब, तुम्ही तर औषध वापरलेलं नाही, तुमच्या मित्रांनी औषध वापरले, तर शेतकरी बांधव ह्या ऊसाचा प्लॉट बघून काय सल्ला द्याल?
नाही. हा सरांनी वापरलं. माझं एकच असं म्हणणं आहे, जमीन हलक्या क्वालिटीची असताना सुद्धा सचिन सर आमचे मित्र सचिन शिंदे सर यांनी रामा ॲग्रोटेकचं जी खत वापरलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना खराब जमिनीमध्ये बी रिझल्ट चांगला मिळालेला आहे.
वापरले हा, म्हणजे शेतकरी बांधवांना वापरा काय हरकत?
काहीच नाही. माझं सगळं शेतकरी मित्रांना विनंती आहे की सर्वांनी रामा ॲग्रोटेकचं खत व फवारणी करण्यात यावी. ही
येस शेतकरी मित्रांनो, हेच आहे रामड कंपनीचा तत्व. आणि रामड नेहमीच म्हणणार, शेती तुमची, खात्री आमची.
खात्री आमची.
आतापर्यंत तुम्ही कांड्या मोजत आहात, पण रामड कंपनीच्या जैविक उत्पादनाच्या माध्यमातून तब्बल 51 कांड्यावरती ऊस आहे. किती कांड्यावरती? 51 कांड्यावरती.
51.
भोसले साहेब मोजा किती कांडे आहेत?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21
22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40.
41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50 आणि 51. मित्रांनो 51.
शेतकरी मित्रांनो 51 कांड्यावरती ऊस आहे. ही कमाल आहे रामायण कंपनीचं नॅनो शक्ती आणि रामायण कंपनीचं बायो समृद्धी.
शक्ती समृद्धी.
आणि सगळ्यात महत्वाचं आपल्यासोबत आहेत सिने अभिनेते नेते श्री सचिन शिंदे सर. कस काय रिझल्ट आहे रामायण कंपनीच्या उत्पादनाचा?
एकदम मस्त, एकदम परफेक्ट.
हा, किती टन जाणार?
114 टन एकरी नक्की
नक्की एकरी 114 टन जाणार जाणार जाणार.
जाणार.
51 कांड्यावरती ऊस. किती कांड्यावरती?
51.
51. एक नाही, अख्खी मुळी, अख्खी मुळी, अख्खी
आखी मुळे 51ची.
मुळी मुळी 51ची मुळी 51.
मुळी. 51 कांड्यावर. किती कांड्यावरती? 51. काय वापरलंय?
Rama Agrotech,
काय वापरलंय?
Rama Agrotech,
Rama Agrotech,
काय वापरलंय शेतकरी मित्रांनो?
Rama Agrotech.
Rama Agrotech. 51 कांड्यावरती ऊस आहे शेतकरी मित्रांनो. 51, 51 आणि 51.
51.
शेतकरी बांधवांनो 51 कांड्यावरती ऊस आणि शेतकरी राजा खुश.
खुश.
साक्षीला आहेत खडकी गावचे सरपंच, म्हणजे रावण नेहमीच म्हणतं हा जयद्र आणि हा सूर्य.
सूर्य.
सरपंच साहेब तुमची ओळख करून द्या.
मी आणि अनिल संपत गुणवरे, खडकीचे सरपंच आहे, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ओके, खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. किती कांड्या ऊस आहे शिंदे साहेबांचा?
51 कांड्यावर शिंदे साहेबांचा ऊस आहे.
रामायणाचं वापरले का?
Rama Agrotech मुळेच 51 कांड्यावर ऊस गेला.
हा शेतकरी मित्रांनो रामायणच्या शेड्यूलमुळे, वेळापत्रकमुळे, जैविक औषधामुळे किती कांड्या ऊस गेला मित्रांनो? किती कांड्या ऊस गेला?
51.
किती कांड्या ऊस गेला?
51.
7 कुणाची?
Rama Agrotech, खात्री आमची.
शेती तुमची.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मी ऊस लावला, जे समाधान मिळालं खरोखरच आज एकरी 114 टनाचं जे ॲव्हरेज मिळालं, माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं आनंद. लाखो करोडो रुपये मिळाल्यानंतर जो आनंद मिळत नाही तो मला आज शेतीतून आनंद मिळाला. खरोखर खूप भारी वाटलं. आणि सर्व शेतकऱ्यांना मला सांगायचं की खरंच रामा ॲग्रोटेकमुळेच हे होऊ शकलं. खरंच म्हणजे मनापासून मी धन्यवाद म्हणतो रामा ॲग्रोटेकला, कारण एवढं मोठं यश म्हणतात ना, करोडो रुपयाची संपत्ती आणि शेतीत मातीत पिकलेली संपत्ती हे अतिशय मोलाची ठरली जाते. आणि माझ्यासाठी सगळ्यात पैशापेक्षा बी काय मोलाचं असेल तर समाधान. माझ्या शेतातलं माझं हे पहिलं एवढं मोठं पीक आणि हे माझ्या बाबांमुळं हे मिळालं. आणि हे आमच्या गावचे सरपंच खरंच म्हणजे मैत्री टिकवली आणि सगळ्यांच्या सहकार्याने, म्हणजे निलेश घाडगे सर असतील रामा ॲग्रोटेकचे, चांगलं करण्याचा जर प्रयत्न केला तर चांगली नीतिमत्ता असेल तर 100% चांगलं होतं. त्याच्यातलं हे यश माझ्या लाईफमध्ये मिळालेलं सर्वात अतिशय चांगलं यश म्हणजे ऊस हा 51 कांडीवर गेलेला ऊस हा रामा ॲग्रोटेकमुळे गेला. खरंच धन्यवाद Rama Agrotech टीमचं. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की जरी मी ह्या शेतामध्ये खर्च केला असेल, पण खरोखर म्हणजे एवढं जे उत्पन्न मिळालं ना, त्याचं सर्व श्रेय माझ्या वडीलधाऱ्या म्हणजे माझे जे बघतात बाबा ह्यांना जातं. कारण खरंच सगळ्यात जास्त मेहनत आहे, तर हा सत्कार माझा नसून खरं हा पाहता सत्कार बाबांचा केला पाहिजे. मी सो इच्छेने माझी खरोखर ही जी आहे आज रामा ॲग्रोटेकने मला खूप मोठा सन्मान केला. हा सन्मान खरं पाहता ह्या बाबांचा आहे मनापासनं,
जोरदार टाळ्या.
कारण ज्याचं त्याचं श्रेय ज्याला त्याला मिळालं पाहिजे. आणि सगळ्यात मोठा रिझल्ट म्हणजे 51 कांडी हे बाबांचं खूप मोठं हे आहे, यश आहे. Thank you Rama Agrotech.
Baba Ramakrishna Hari. Ramakrishna Hari.
शेतकरी मित्रांनो, 51 कांड्यावरती ऊस.
शेतकरी बळीराजा खुश.
शेतकरी मित्रांनो, 51 कांड्यावरती ऊस.
शेतकरी बळीराजा खुश.
शेतकरी मित्रांनो, 51 कांड्यावरती ऊस.
शेतकरी बळीराजा खुश.
किती कांड्यावरती?
51.
आणि काय वापरलंय?
Rama Agrotech.
काय वापरलंय?
Rama Agrotech.
काय वापरलंय?
Rama Agrotech schedule.
रामायणाचे बोलता तर करता का?
येस.
करता म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ डॉक्टर निलेश घाडगे सर शेतकरी राजाच्या रानामध्ये स्वतः कष्ट करतात. बघा आता सध्या त्यांच्यासमोर मुळी आहे, त्यांच्यासमोर आता काय मुळी आहे. आणि त्या मुळीमध्ये बघा गेलं एक एक ऊस आहे 50-50 कांड्याचा. किती कांड्याचा ऊस आहे? 50-50 कांड्याचा ऊस आहे. आणि ह्या मुळीमध्ये जवळजवळ 12-13 ऊस आहेत. किती ऊस आहेत? 12-13 ऊस आहे. डॉक्टर साहेब, मुळीचं वजन किती आहे?
लय वजन आहे हो ह्याला, 80 किलो.
लय वजन आहे ना. बघा शेतकरी मित्रांनो, ह्या डॉक्टर साहेबांचं कष्ट कष्ट आणि कष्ट.
कष्ट.
शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीचे धडाकेबाज प्रतिनिधी श्रीयुत BSc agri आणि MBA श्रीयुत विशाल शिवाजीराव भोसले सर स्वतः BSc agri आणि MBA आहेत आणि जवळजवळ स्वतःचा 50 ते 60 एकर स्वतःचं ऊसाचं क्षेत्र आहे. आता सध्या ते आहेत खडकी गावामध्ये श्रीयुत सचिन शिंदे सर यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती. भोसले सर नमस्कार. तुमच्या हातामध्ये जो ऊस आहे तो किती कांड्यावरती ऊस आहे?
नमस्कार. 51.
51 कांड्यावरती ऊस आहे. स्वतः तुम्ही शेतकरी आहात आणि ऊस बागायतदारांना शेती चांगलं करण्याचा सल्ला देता, तर मला सांगा Rama Agrotech कंपनीच्या माध्यमातून तुम्ही सल्ला काय देणार आणि ऊसाचं वजन काय, मुळीचं वजन काय, किती कांड्यावरती ऊस आहे?
51 कांड्यावरती तब्बल ऊस गेलेला आहे आणि या शेतकऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे. त्यांनी 100% Rama Agrotechवरती विश्वास ठेवून इतर कोणतेही प्रोडक्ट न वापरता, रासायनिकचं चिमूटभर सुद्धा न टाकता 114 टन एकरी काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ही कमाल आहे Rama Agrotechच्या जैविक उत्पादनांची.
विशाल, किती किलोची मुळी?
100.
100.